नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman Update या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी हवामान अंदाज नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत दहा फेब्रुवारी ते अकरा फेब्रुवारीचा महाराष्ट्राचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम आपण जर लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये कोणत्याही पद्धतीचा असा वेस्टर्न डिस्टर्बन्स नाही. मात्र थंडीची जी प्रवास आहे तो अजून गिलगिट बाल्टिस्तान, लेह लडाख या भागामध्ये अजून त्या ठिकाणी बऱ्यापैकी थंडी आपल्याला पाहायला मिळतात. मात्र येणाऱ्या चोवीस तासामध्ये राज्यातील हवामानामध्ये बदल होण्याची दाट शक्यता आहे. विशाखापट्टणम याचबरोबर भुवनेश्वर या भागामध्ये एक अँटनिक अँटीसायक्लॉनिक तयार होणार आहे. तसेच गुजरात, अहमदाबाद, कच्छ या ठिकाणी एक सायक्लॉनिक सर्क्युलेशन तयार होईल. याचबरोबर एक ट्रम्प रेषा जी आहे ती नागपूर, vidharbha या ठिकाणी एक तयार होण्याची शक्यता आहे. तर या प्रभावामुळे विदर्भातील बऱ्यापैकी भागामध्ये काही भागात अवकाळी पाऊस व काही भागामध्ये हलका पद्धतीचा गारपीट होण्याची शक्यता आहे. तर आपण जी एफ एस मॉडेलनुसार जर संपूर्ण भारताचा जर पावसाचा अंदाज जर पाहिला तर भारतामध्ये उत्तर भारत, याचबरोबर दक्षिण भारत तसेच पूर्व भारत पूर्व भारत या भागामध्ये कोणत्याही पद्धतीचा पाऊस येणाऱ्या चोवीस तासामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही. मात्र येणाऱ्या दिवसामध्ये राज्यातील vidharbha याचबरोबर मराठवाड्यातील काही भागामध्ये हलक्या पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. कारण की या ठिकाणी जो अँटीसायक्लोन तयार झालो जे त्याचा जो वाऱ्याचा जो प्रवास असेल तो हैदराबाद याचबरोबर छत्तीसगड दक्षिण दक्षिण भागासह या भागामधून विदर्भामध्ये प्रवेश करणार आहे. तसेच काही भा काही जे वारा असेल ते ना मराठवाडा व मध्य प्रदेश या या ठिकाणीही पोहोचण्याची शक्यता आहे. आपण राज्याचा जवळून नकाशा जर पाहिला तर विदर्भातील नागपूर, वर्धा तसेच अमरावती दक्षिण भागासह याचबरोबर यवतमाळमधील दारव्हा, नेर, बाबुळगाव, कळंब, राणेगाव, के केलापूर, मोरेगाव, वणी, घटंजी, महागाव, पुसद हा जो भाग आहे या भागामध्ये हलक्या पद्धतीचा व काही भागामध्ये मध्यम पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. हा पाऊस आहे दुपारनंतर सुरू होण्याची शक्यता, कारण की दु सकाळ जर पाहिलं सकाळपासून थोडं थोडं ढगांचं वातावरण निर्मिती होईल व दुपारनंतर या भागामध्ये पावसाची शक्यता आहे. याचबरोबर अमरावतीमधील तिवसा, अमरावती, भातकुली, चांदूर रेल्वे, नांदगाव, खंडेश्वर हा जो भाग आहे या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलकी हलक्या पद्धतीचं गारपीटही होण्याची शक्यता आहे. तसेच वर्धा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये आर्वी, कारंजा, सेलू, वर्धा, देवळी, हिंगणघाट आणि समुद्रपूर या भागामध्ये हलक्या पद्धतीचा गारपीट गारपीट होण्याची शक्यता आहे. याचबरोबर नागपूरचा विचार जर केला, नागपूर, हिंगणा, कुही, उमरेड, भिवापूर हे तालुक्यामध्ये हलक्या पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर भंडाऱ्यामधील भंडारा, पवनी, लखनौ तसेच चंद्रपूर, भद्रावती, चंद चंद्रपूर, राजुरा, वरोरा, चिमूर, नागभीड, ब्रह्मपुरी हा भाग आहे. या भागामध्येही हलक्या पद्धतीचा व काही भागामध्ये अवकाळी पद्धतीचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. एक दोन ठिकाणी जोरदार पावसाचीही शक्यता आहे. उर्वरित ठिकाणी मात्र नागपूरचा उत्तर भाग असेल, याचबरोबर भंडारा उत्तर भाग असेल, तसेच गोंदिया, गडचिरोली या भागामध्ये ढगाळ वातावरण तयार होईल व एक दोन ठिकाणीच हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल.
याचबरोबर आप अकोल्याचा विचार जर केला तर चिखलदरा व धरणी या भागामध्ये एक दोन ठिकाणी हलक्या पद्धतीचा पावसाची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं अकोल्यामधील अकोला, मूर्तिजापूर, बार्शी टाकळी, याचबरोबर अकोला, पातूर या तालुक्यामध्येही ढगाळ वातावरण राहील व एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल. तसेच वाशिमचा जर आपण जर विचार केला तर वाशिम कारंजामध्ये मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता व उर्वरित संपूर्ण भाग म्हणजे मालेगाव, रिसोड, वाशिम, मानोरा या भागामध्ये ढगाळ वातावरण राहील व एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची शक्यता. याचबरोबर आपण बुलढाण्याचा जर विचार जर केला तर संग्रामपूर, जळगाव, जामोद हा उत्तरेकडील भाग असेल. याचबरोबर खामगाव, मे मेहकर आणि लोणार हा जो दक्षिण भाग असेल या भागामध्येही हलक्या पद्धतीचा पाऊस व एक दोन ठिकाणीच पडेल, मात्र ढगाळ वातावरण ही राहण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये जर याचा इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. मराठवाड्यामध्ये विचार जर केला तर हिंगोली, नांदेड, भोकर या भागामध्ये हलक्या पद्धतीचा पावसाची शक्यता, मात्र संपूर्ण जिल्ह्यामध्ये न रात्रीच्या वेळेलाही ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. हाच अकरा तारखेलाही या ठिकाणी राहण्याची शक्यता आहे. तसेच परभणीचा जर विचार जर केला, परभणी पाथर्डी असेल, पाथरी असेल, जिंतूर असेल, याचबरोबर पालम, गंगाखेड, सोनीपत हा जो भाग आहे या भागामध्येही ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता, म्हणजे पावसाची जी शक्यता आहे ती एकदम कमी आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर लातूर, धाराशिव हा संपूर्ण जिल्ह्यामध्येही एक दोन ठिकाणीच हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल, मात्र ढगाळ वातावरण ह्या ठिकाणी नक्की राहण्याची शक्यता आहे. पावसाची शक्यता ही एकदम कमी आहे, वीस ते तीस टक्केच पाऊस शक्यता आहे. याचबरोबर बीडचा वडवणी, माजलगाव, अंबेजोगाई, केज या भागामध्येही ढगाळ वातावरण राहील, मात्र पावसाची शक्यता एकदम कमी आहे. तसेच जालनाचा विचार जर केला, जालनामध्ये जालना, मंठा, परतूर हा जो पच या भागामध्येही हलक्या स्वरूपाचं एक दोन ठिकाणी शक्यता आहे, मात्र ती पण वीस ते तीस टक्केच आहे, मात्र त्या ठिकाणी ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण जर विचार केला तर धाराशिवमध्येही ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा विचार जर केला तर पश्चिम महाराष्ट्र महाराष्ट्रातील सोलापूर याच्यामध्ये उत्तर सोलापूर, बार्शी, मोहोळ या भागामध्ये ढगाळ वातावरण एक दोन ठिकाणीच राहण्याची शक्यता. या भागात कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. उर्वरित जर विचार जर केला तर खानदेश असेल, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, या कोणत्याही भागामध्ये दहा तारखेला किंवा अकरा तारखेला पावसाची शक्यता आहे. मात्र उद्याच्या हवामानापुरतं इतकंच. जर आता आपण हवामान अपडेट या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की क्लिक करा. धन्यवाद.